स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीर सरदार मालवीराजे भोसले यांची त्या इंदापूर तालुक्यामध्ये ऐतिहासिक दे गडी व समाधीस्थळ आपल्या या इंदापूर नगरीमध्ये आहे परंतु त्या मालजीराजेंच्या गडीसाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या मालवजीराजेंच्या गडीसाठी आणि समाधी स्थळासाठी बेचाळीस कोट रुपयाचा भरीव निधी आज या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी दिला परंतु हे जर काम चालू असताना काम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी चालू आणि जे मालोजीराजेंची गडी आहे ते अतिक्रमण वाचवून तुम्हाला सांगतो सगळं अतिक्रमण तसंच ठेवून जसं जागा उपलब्ध होईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी गडीच्या ऑल कंपाऊंडचं काम त्या ठिकाणी दुसरी, दुसरी मागणी म्हणजे अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालवीराजे भोसले यांची समाधी या इंदापूर नगरीमध्ये आहे परंतु एकोणीसशे सहा साली एकोणीसशे सहा साली छत्रपती शिवा सोळाशे सहा साली छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीसरी मालोजीराजे यांनाही इंदापूरमध्ये वीरमरण त्या ठिकाणी प्राप्त झालं असा हा एक ऐतिहासिक आणि आख्या जगाला हवा वाटावा आणि आख्या जगाने त्याचा आदर्श राहावा असे छत्रपती राजांचं कार्य होतं ते वीर सरदार होते त्यांची ही ऐतिहासिक गडी आणि समाधी स्थळ या मध्ये आहे परंतु अतिक्रमणाने पूर्ण त्याला त्या ठिकाणी येडा टाकल्या आहे मालोजीराजांची समाधी स्थळ हे पवित्र असताना त्या ठिकाणी दारूची दुकानं असतील तुम्हाला सांगतो पावड्याची दुकानं असतील आणखीन उद्योग आणि व्यवसाय त्या ठिकाणी चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांची समाधी आणि पादुका पादुका देखील त्या तुम्हाला सांगतो पादुका ठेवायला सुद्धा जागा त्या ठिकाणी समाधी स्थळा कशी ठेवलेली नाही ती सुधी जवळपास मोठं इंद्रेश्वर मंदिरामध्ये त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे त्यामुळं आमची प्रामुख्याने मागणी त्या ठिकाणी अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरोपांच्या राजे समाधी स्थळावरचं आणि गडीगडचं जे अतिक्रमण आहे ते त्या ठिकाणी काढलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे स्ट्रक्चर बनवलं आहे त्या मध्ये जो दर्गा आहे त्या दर्ग्याला आम्ही सांगितलं की स्पेशल दरवाजा घ्या म्हणजे त्याचा प्रवेशद्वार पेशल करा आणि राजेंच्या गडीचं प्रवेशद्वार स्पेशल पेशल घ्या ह्याच्यामुळं भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम वाद होण्याचा त्या ठिकाणी कृष्ण येणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोण एकोणीसशे शहाऐंशी साली जो हिंदू मुस्लिम धर्मांचा जो एखाद्याचं प्रतीक ज्याला म्हणलं जात होतो तो बहुजन समाजाचा सामाजिक दर्गा तो दोन हजार सतरा साली जी कमिटी होती उरुष म्हणून जी कमिटी होती त्या कमिटीने दोन हजार सतरा साली प्रस्ताव पाठवून तो बहुजन समाजाचा दर्गा वक्फ बोर्डकडे त्या ठिकाणी देण्याचा प्रकार झाला आणि तो वक्त बोर्डाकडे गेलेला आहे त्यामुळं तो जो दर्गा आहे तो बहुजन समाजाकडे परत घ्यावा ही एक आमची त्या ठिकाणी एक मागणी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेचाळीस कोट रुपयाचा विकास आराखडा आहे विकास आराखडा मालजी राजांची नाही आणि मालोजीराजेंची समाधी स्थळ त्या ठिकाणी बांधलं जात नाही ही मोठी शकची गोष्ट आहे म्हणजे मालोजी राजांचं समाधी स्थळ बांधलं पाहिजे ते त्या ठिकाणी इंदापूर पीडब्ल्यू एन ई प्रशासन त्या ठिकाणी बांधत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे निधी ज्यावेळेस म्हणून झाला त्यावेळेस तिची वर्क ऑर्डर मालोजीराजे मालो गडी संवर्धन म्हणून मग मालोजीराजेंच्या जागेमध्ये काम होत आहे मालोजीराजेंच्या ह्याच्यात दर्गा आहे म्हणून त्या ठिकाणी दर्गेला निधी खर्च केला जातोय परंतु ते केला जात असताना ती केला पाहिलं माल तुमच नाही पण ती दर्गा जर दर वक्त बोर्डकडे गेला असेल तर ती मुस्लिम समाजाची आणि त्यांची ती प्रॉपर्टी झाली मग मालोजीराजेंच्या कामासाठी आलेला निधी वक्त बोर्डच्या जागेत वापरण्याचा कोणी प्रशासनाला अधिकार दिला आम्ही सांगितलं ह्याच्यासाठी आणि प्रमुख मागण्यांसाठी हिंदुत्ववादी आमदार नितेशजी राणीसाहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साली भव्य तुम्हाला सांगतो हिंदू जन आक्रोश मोर्चा काढलेला होता काढल्यानंतर प्रशासनाने आम्हाला सांगितलं ऑगस्ट माझी पावसाळ्याचा दिवस आहे पावसाळ्याच्या दिवस मध्ये कारवाई करता येत नाही त्यामुळे आम्हाला थोडासा वेळ लागला चार महिने दिले आणि सहा महिने दिले परंतु प्रशासन कुठलीच कारवाई त्या का ठिकाणी करत नव्हतं प्रशासन कारवाई म्हणून आम्ही चोवीस एप्रिल चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला हिंदुत्ववादी आमदार सन्माननीय श्री गोपीचंदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे सोलापूर बँगलोर हवे तीन तास रोखून त्या ठिकाणी रस्ता रोपो आंदोलन केलं रस्ता रोपो आंदोलन केल्या ले, केल्यानंतर तीन तास रस्ता रोपो चालल्यानंतर मुख्यमंत्री महोदय सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा फोन आला फडणवीस साहेबांनी आवाहन केलं की मी आज प्रशासनाला आदेश देतोय की राजेंच्या गडीवरील अतिक्रमण हटवण्यात द्यावं आणि मालोजीराजेंच्या विकासारागड्यात मा समाधीस्थळाचा उल्लेख करण्यात यावा त्यानंतर त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत तहसीलदारांनी आम्हाला पत्र दिलं पत्रामध्ये असं सांगितलं की एकोणतीस एप्रिलला सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब इंदापूरमध्ये दौरा करतील आणि इंदापूरमध्ये आल्यानंतर तोपर्यंत आम्ही काम बंद ठेवतो आणि जिल्हाधिकारी आल्यानंतर आम्ही काम चालू करू हे त्या ठिकाणी सांगितलं परंतु जिल्हाधिकारी साहेब एकोणतीस एप्रिलला आले नाही इंदापूरमध्ये आले नाही जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिला नाही कुठल्या कामाचं पत्र दिलं नाही पीडब्ल्यूडी कुठलाही आदेश नसताना कलेक्टर साहेब न आले असताना चुकीच्या पद्धतीने काम करायचं पुन्हा त्या ठिकाणी चालू केलं वारंवार विनंती केली की बाबा काय विषय नेमका कलेक्टर साहेबांनी तुम्हाला बंद ठेवायला सांगितलंय बंद ठेवायचं पत्र त्यांनी नाव दिलंय पण चालू करायचं पत्र तुम्हाला दिलं नाही तर त्यांची उडा उडची उत्तर तुम्ही इकडे जावा तुम्ही तिकडे जावा आम्ही आमच्या पद्धती काढणार मुख्यमंत्र्यांचा शब्द म्हणजे काय शब्दाला काय असतं मुख्यमंत्र्यांचं लिखी घेऊन या हे अधिकारी आणला तिडनपुलीच्या इतकं म्हणजे अहंकार कशा झालेला आहे जे जेव्हा लोक बोलतात आज मुख्यमंत्र्यांच्या कोणची दखल घेतली जात नाही मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला हे अधिकारी ऐकत नसतील या प्रकरणामध्ये आमचे दोन आंदोलन त्या ठिकाणी झाली म्हणून प्रशासनाच्या विरोधात आम्ही दिनांक अकरा एप्रिल रोजी हिंदुत्ववादी आमदार सलमान श्री महेशा लांडगे यांच्या अकरा ऑगस्ट रोजी अकरा ऑगस्ट अकरा ऑगस्ट रोजी दोन हजार बारा वाजता अकरा ऑगस्टला दुपारी बारा वाजता महेशा लांडगे यांच्या उपस्थितीत हे पुणे सोलापूर हायवेला हिंदण गावपाटी येते हिंगणगावपाटी रोको आंदोलन करण्याचं नियोजन या ठिकाणी केलं आहे त्या आंदोलनाला ते उपस्थित राहतील आणि यापुढे आमचं आंदोलन आता काही चालत राहील उदिच्याला जर काय झालं उदिच्याला जर वातावरण जर बिघडलं उदिच्याला जर काय झालं तरी ह्याला येऊन दाखवून पीडब्ल्यू डी आणि प्रशासन जबाब नाही आहे का तर आमचं म्हणणं हे आहे की प्रशासन आणि नियमाप्रमाणे काम करावं जी जी बाजू सत्य असेल ती करावं जी नियमात असते ते करावं जी चुकीचं आहे ती प्रशासनाने देण्यात घेऊन ती काढलं पाहिजे आम्ही म्हणत नाही आमच्या बाजूने निर्णय द्या आज तुम्हाला सांगतो नगरपालिका दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वद समाधी स्थळाची केस चालवत समाधी स्तराची केस चालू असताना पुढे चालू आहे की भूम्यागले पुण्यात पुण्याला चालू असताना नगरपालिकेचा अधिकारी तारखेला उपस्थित असेल तर भूमी अभिलेखचा अधिकारी नसतो आणि भूमिले अभिलेखचा अधिकारी असेल तर इंदापूर नगरपालिकेचा अधिकारी नसतो आणि जर दोन्ही उपस्थित असतील तर तारीख पुढील दिली जाते जवळपास दीड वर्ष झालं भूमी अभिलेख आणि इंदापूर नगरपालिका जे मी येते हिंदू सकळ हिंदू समाजाची या ठिकाणी खेळवणा करण्याचा आणि चेष्टा करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं उदिच्याला जे आंदोलन होईल उदिच्याला हिंदू समाजाचा जर काय उद्रेक झाला तर त्याला प्रशासन जबाबदार राहील याची प्रशासन आहे म्हणून घ्या बोलणार आहे ना 이장부터 볼링